आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर जोरदार टीका. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील धनगर समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या आरेवाडीच्या बिरोबा बनामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली हिंदू बहुजन दसरा मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी आमदार पडळकर उपस्थित जनसमुदायाला संबोधित करीत होते. ते पुढे म्हणाले की सांगलीमध्ये महाराष्ट्रातील कुत्री गोळा झाली होती. त्या ठिकाणी मला गोप्या म्हणाले, मग मी तुला जयंत्या म्हटले तर चालेल का? तसेच माझ्यावर मंगळसूत्र चोरीचा आरोप केला जातो. अरे तुझ्या कितव्या बायकोचे मी मंगळसूत्र चोरले सांग, असा एक खणखणीत सवाल यावेळी जयंत पाटील यांचे नाव घेऊन विचारला आहे. पडळकर यांनी आपल्या भाषणामध्ये जयंत पाटील यांच्यावर कडाडून टीका केली.
लढाई प्रस्थापितांच्या विरोधातली लढाई आहे. ज्यांनी कारखाने ढापले त्यांच्या विरोधातली आहे. अरे तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता, तुम्ही मला मंगळसूत्र चोर म्हणता. जयंतरावला माझा सवाल आहे, तुझ्या कितव्या नंबरच्या बायकोचं मंगळसूत्र मी चोरलं सांग लोकांना. विषय मांडले त्याच्यावरती चर्चा करा ना. मी काय म्हणतोय, महाकाली साखर कारखाना ज्याचं एकशे दहा कोटी कर्ज होतं आणि बँकेनं ती विक्री करायला परवानगी दिली, त्यातली साठ एकर जमीन विका आणि ते कर्ज भरा. तीस लाख रुपये दरानं त्यांनी ठरवली. त्या पोरानं, माळ्याची लिंगायताची पोर आहे, त्यांनी पंधरा कोटी रुपये बँकेकडे भरले. आता उद्या जरी बँकेनं सांगितलं तर पस्तीस कोटी रुपये त्यांची भरायची तयारी आहे. मग तुम्ही तो कारखान्याची जमीन का विकू देत नाही? कारण तुम्हाला अख्खा कारखाना ढापायचा आहे दोनशे एकोणऐंशी एकराचा. माझ्या जतचा कारखाना, अरे दुष्काळातला कारखाना दोनशे ऐंशी एकरातला, तिथल्या माझ्या आया बहिणीनं गळ्यातलं कुडूक मुडूक मोडून शरण मेंढर विकून सभासदाची फी भरली आणि नुसत्या चाळीस कोटीमध्ये हा कारखाना ढापला. अडीचशे दोनशे ऐंशी एकर जमीन आहे आणि तिथं दहा लाख रुपयाचा दर आहे. मित्रांनो, दोनशे ऐंशी गुणुले गुंठे करा आणि गुणुले दहा लाख करा. अरे मग मंगळसूत्र चोर भरा. तुम्ही म्हणताय माझ्यावरती खोटं आरोप करून, तुम्ही तर लगा अख्खे कारखाने ढापता. हा, माझ्यावरती मंगळसूत्र चोरीची तुम्ही केस घातली, तुमचा धंदाच तो आहे ना, दुसरं तुम्ही काय करू शकता? तुम्ही नडू शकत नाही. तुम्ही कार्यक्रमाला गेला, हा जिहाद्यांच्या कार्यक्रमाला गेला आणि तिथं माझ्या विरोधामध्ये भाषण करतोय, म्हणजे हा हिंदू विरोधी आहे. ईश्वरपूर मधल्या लोकांनी लक्षात ठेवला पाहिजे, ही औलाद हिंदू विरोधी आहे, याला जागा दाखवायची वेळ आलेली आहे. बरोबर. अरे सांगलीमध्ये म्हणले महाराष्ट्र संस्कृती बचाव सभा आणि मला आई म्हणून शिव्या देत होते.
मला ते गोप्या गोप्या म्हटले का नाही सांगा? कुठल्या टीव्ही वरती ह्याच्यावर चर्चा झाली का? एक विधानसभेचा आमदार ज्याला चाळीस हजारच्या मताने निवडून दिलाय त्याच्या विरोधामध्ये हे शिव्या देत आहेत, हे गोप्या गोप्या म्हणतायत. कुठं डेबिट झालं नाही, कुठं तिथं असा स्पेशल रिपोर्ट झाला नाही, म्हणजे ह्यांना हे मान्य आहे. मला गोप्या म्हणलं यांना, मला म्हणू दे रे, मी एकदम सामान्य घरातला पोरगा आहे, मला गोप्या म्हणला काय आणि काय म्हणला मला त्याचा फरक पडत नाही. मग मी तुला जनत्या म्हणलं तर चालेल का? चालेल का? मी म्हणणार नाही, पण असं म्हणलं तर चालेल का? अरे त्या जयंत्याला माझं चॅलेंज आहे. माझे हात आणि पाय तोडायची तुम्ही भाषा सांगलीमध्ये केली. ते वाळव्याचं कुत्रं म्हणत होतं की त्याला पोरं हुडकायला चाललेत. त्या जयंत्याला आणि त्या वाळव्याच्या कुत्र्याला मी आव्हान करतोय बिरोबाच्या बनातना, तुम्ही जर जातीवंत पाटील असाल तर उद्या दुपारी प्रेस घेऊन जयंत पाटील आणि तो वाळव्याचा कुत्रा मला टायमिंग देईल, टायमिंग. अरे बघा मीडियावाल्यानो, मित्रांनो, हे बघा माझं काय चाललंय, हे वाघ बघा. माझं वाक्य पुढचं ऐकून घ्या. जयंत्या आणि वाळव्याच्या कुत्र्यानं उद्या मुंबईमध्ये सांगलीमध्ये प्रेस घ्यायची आणि त्यांनी सांगायचं गोपीचंद पडळकरना ईश्वरपूरमध्ये यायचं की वाळव्यात यायचं, दिनांक, वार आणि वेळ मला सांगा, मी तिथं येतो. बरोबर ना? माझ्याकडे पोरं यायची गरज नाही रे, ती तुमच्यात हिंमत नाही डरपोकानो, पण मी तुम्ही सांगाल तिथं येतो हे मला तुम्हाला सांगायचं आहे. जायचं ना? जायचं का? मीडियावाल्यांना माझी विनंती आहे, त्याला सांगा असं गोपीचंदला बदनाम करून भीती घालून गोपीचंद थांबणारा माणूस नाही आहे. गोपीचंद फकीर माणूस आहे, ना मला आगे ना पिछा. तुम्ही मला किती जरी बदनाम करण्याचा प्रयत्न केला तर मी घाबरत नसतो. अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो, अरे मेरे जैसा बनने की तुम छोड़ दो, क्योंकि शेर पैदा होते हैं बनाने नहीं जाते.
बरोबर ना? कुत्री अशी गोळक्याने येतात. मगाशी संदीप बाबा म्हणले ते शिकारी कुत्री नाही, ती गावठी कुत्री आहेत. आणि अशा गावठ्या कुत्र्यांना मी तुडवत तुडवतच इथपर्यंत आलोय. अरे या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांच्या विरोधामध्ये मी भूमिका घेतो, ज्यांना मी लवत नाही, ज्यांना मी नमत नाही. त्या विधान भवनामध्ये पण गोंधळ झाला, सगळ्यांनी माझ्यावरती टीका. अरे पर एक फडतूस माणूस तिथं विधानसभेच्या आमदारांना एवढ्या गर्दीमध्ये वाकडं बोलतोय, वाईट वाईट बोलतोय, मग त्याच्या काय पाया पडायचं का? त्या तज्ञांनी त्याच्यावर मतच व्यक्त केलं नाही की हे महाराष्ट्रातले तज्ञ स्वतःला समजतात ना, घरात त्यांना बायका जेवायला देत नाहीत पण ते तज्ञ असतात. ते म्हणे गोपीचंद पडळकरनं विधान भवनाची आबरू घाला. अरे मी आबरू वाचवली. एका आमदाराला कोणतर फडतूस माणूस ज्याचा पुढाऱ्यांना बाया पुरवायचा धंदा आहे तो माणूस वाकडं बघत असेल, आणि मी आमदारकीला भेट नाही रे, अशी आमदारकीला मी भेट नाही. माझा जन्म मी मागे सांगितलं होतं, आमदार, खासदार आणि मंत्री होण्यासाठी झालाय, त्याच्यासाठी मी भेट नाही, त्याच्यासाठी मी काय असं करत नाही वेगळं काहीतरी प्रयत्न. अरे जतच्या लोकांनी मला सन्मानपूर्वक महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये पाठवलाय, जतच्या लोकांचं बिरोबाच्या बनातनं मी जाहीर आभार व्यक्त करतो, जाहीर आभार व्यक्त करतो. ते माझ्या विरोधात जतलाच येते, दुसऱ्या तालुक्यात जाऊन बघा, दुसऱ्या तालुक्यात बैठक नाही, मीटिंग नाही. गोपीचंदची ताकद किती आहे बघा, वसंतदादाचा नातू एकत्र, जयंत पाटील एकत्र, विश्वजित कदम एकत्र, सगळे एकत्र. ही माझी ताकद आहे. तुम्हाला सगळ्यांची भांडणं मी मिटवतोय. वसंतदादाचा आणि राजाराम बापूचा एवढ्या वर्षाचा वाद एकट्या पट्ट्यानं मिटवला. सांगलीमध्ये सभा झाली, जयंत पाटील बापाचा फोटो लावायचा, अरे शोधायला लागला फोटो, माझ्या शिवाजीराव शेंडगे बापूचा सुद्धा फोटो लावायची वेळ त्यांच्यावरती आली. नानासाहेब सगरेंचा फोटो व्यासपीठावरती, विलासराव शिंदेचा फोटो व्यासपीठावरती, पतंगराव साहेबांचा फोटो व्यासपीठावरती, वसंतदादांचा फोटो व्यासपीठावरती, सगळे हुडकून काढले त्यांनी, फोटो लावले. जयंतराव ही ताकद गोपीचंदची आहे, सगळ्यांचे फोटो लावायला लागले. गोपीचंदला असं समजू नका आणि तुम्हाला काय करायचं ते करा. गोपीचंदला बदनाम केलं तर बहुजनांची चळवळ बदनाम होईल. बऱ्याच लोकांना त्यांनी हाताशी धरलंय, पण माझ्या विरोधात बोलायचं धाडस होईना, बोललं का पोरं चुकून काढतेत म्हणून बोलू नका. काल आष्ट्यामध्ये एक प्रकार घडला, बिरोबाची यात्रा आहे आणि तिथं ह्याचं बॅनर लावलं होतं. आष्ट्यातला समाज गोळा झाला आणि त्यांनी सांगितलं हे बॅनर काढताय का आम्ही काढू.
कालची घटना मी सांगतोय. मला हेच पाहिजे हो, मला दुसरं काय नाही. तुम्ही स्वाभिमानी राहावा, कुणाच्या मागं पुढे फिरू नका. आणि माझ्या विरोधात फिरतायत ना, त्यांना माझं सांगणं आहे, तुमचा हिशोब दोन हजार एकोणतीस ला बराबर सगळ्यांचा होईल. ती करण्याची क्षमता या बिरोबाच्या बनामध्ये आहे. बिरोबाची ताकद तुम्हाला माहित आहे सगळ्यांना. गोपीचंद याको मला जे बोलायचं ते मी बोलतो आणि ते मी मागं घेत नाही. आणि त्यामुळे कुठला विषय, अरे आता मला संदीप बाबांनी मागाशी सांगितलं, मी बोललो, ही गोष्ट खरी आहे की अमुक अमुक यांची तुम्ही अवलाद आहे असं मला वाटत नाही. अरे पण तुम्ही त्याचा गैरअर्थ का घेताय? पूर्वी लोक दत्तक पण घेत होती ना जुन्या काळामध्ये. मला वाटलं त्यांच्यासारखा हा नाही, म्हणजे ह्याला काय दत्तक वगैरे घेतला का? पहिली भांड्यावर बिंड्यावर द्यायची माणसं माहिती आहे तुम्हाला? हा, आपल्या घरात आई आजी सांगते की ह्याला भांड्यावरती घेतलाय, अमुक केलंय, तमुक केलंय, तो ह्यांच्या मागे फिरत फिरत आला होता म्हणून आम्ही घेतलाय. आपल्या गावात कितीतरी अशा स्टोर आहेत आणि गावात हे तुला कुणी काढलाय सहज म्हणतात की माणसं, म्हणतात की नाही, हे तू कुणाची अवलाद आहे रे, तुला काय असं करतो? सहज गावात बसल्यावर दिवसातनं हजार वेळा लोक बोलतात, हजार वेळा. मी एकदा बोललो का असं रान तापतंय महाराष्ट्रामध्ये, म्हणे ह्याची संस्कृती खराब आहे. अरे जो बिरोबाचा भक्त आहे त्याची संस्कृती खराब असू शकत नाही. जो अहिल्या देवीचा वारस आहे तो महाराष्ट्रातला कुठला पोरगा.